नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या युट्यूब वर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेलायकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे लाईव बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ वाया घालवता वळुया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सातारा अवकाही दोनशे साठ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पुढील बाजार समिती आहे जुन्नर ओतूर अवक आहे सात हजार सातशे नव्वद क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे दहा कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण जर आहे दोन हजार दोनशे पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव अवक आहे अठ्ठावीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे चारशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पुढील बाजार समिती आहे लासलगाव अवक आहे बावीस हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सहाशे अकरा कमीत कमी दर आहे सातशे दर आहे एक हजार आठशे सत्तर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड अवक आहे एक हजार सातशे वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार एकशे दहा कमीत कमी दर आहे नऊशे साठ तर सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे पन्नास पुढील बाजार समिती आहे कळवण अवक आहे तीन हजार शंभर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे पाच कमीत कमी किन दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे एक शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद जय जवान जय किसान